कुंभ राशीच्या घरावर येणाऱ्या वादळाची सावली पण एका गुढ शक्तीने त्याला थांबवले त्या शक्तीला तुमच्याकडून काहीतरी पाहिजे आहेत महिने विचित्र घडामोडी घडत आहेत काही न दिसणारी नकारात्मक ऊर्जा वातावरणात भरलेली आहे घरातले लोक शांत होते पण आता अचानक बोलाचाल कमी झाली आहे प्रत्येकाच्या मनात एक अव्यक्त अस्वस्थता आहे जणू काहीतरी अघटित घडणार आहे याची चाहूल लागत आहे घरात अचानक भांडणं वाढली छोट्या गोष्टींवरून मोठे वाद झाले काही लोकांना अचानक आजार पण जडले आर्थिक बाबतीत निर्णय घेताना चूक होऊ लागली काही लोक नोकरी किंवा व्यवसायात मागे पडले या सगळ्या गोष्टी कुंभ राशीच्या घरावर येणाऱ्या एका मानसिक आध्यात्मिक आणि भावनिक वादळाची लक्षणं आहेत नंबर दोन आहे ग्रहस्थितीमुळे तयार झालेले वादळ सध्या कुंभ राशीच्या कुंडलीत राहू केतू शनी यांचा प्रभाव सक्रिय आहे राहू बाराव्या स्थानी गेल्यामुळे खर्च परदेशी अडचणी मानसिक गोंधळ वाढतो आहे केतू सहाव्या स्थानी असून घरातले गुप्त शत्रू उघड होत आहेत शनी आठव्या स्थानी असल्यामुळे आधीचे पापकर्म उगाळले जात आहेत या ग्रहांच्या स्थितीमुळे घरात आधीपासून साठलेली नकारात्मक ऊर्जा वर येते घरात जे काही दडपलेलं बोललं नाही गेलं विसरून टाकलेलं होतं ते सगळं आता जाग होते ही घरावरची काळजी मनातला गोंधळ आणि शारीरिक थकवा हे सगळं वादळाचं रूप आहे नंबर तीन आहे वादळ थांबवणारी अदृश्य शक्ती जेव्हा हे वादळ पूर्णपणे घरात घुसणार होतं तेव्हा एक शक्ती मध्ये आली आहे ही शक्ती घरातल्या एखाद्या व्यक्तीच्या जपामुळे पूर्वजांच्या आशीर्वादांमुळे किंवा तुमच्या स्वतःच्या पुण्यकर्मामुळे उभी राहिली ती शक्ती पूर्णपणे दैवी आहे तिचं कोणतंही रूप असू शकतं एखादी स्त्री एखादा वृद्ध एखादं झाड एक, एक, एक स्वप्न किंवा मनात आलेला विचार तिने हे संकट सध्या थोपवून ठेवलं आहे पण तिचं अस्तित्व काही काळापुरतं आहे ती तुमच्याकडून काहीतरी मागते जसं की एक कृती एक वचन किंवा एक स्वीकार ती शक्ती सांगते की मी वाचवले पण आता तू काहीतरी पूर्ण कर नंबर चार आहे त्या शक्तीला काय हवं आहे ती शक्ती खूप गुड आहे ती सरळ काहीच सांगत नाही पण तिच्या मागण्याची खूण काही गोष्टींमधून उमकते त्यातील नंबर एक आहे तुम्ही दिलेलं वचन पूर्ण करा काही वर्षांपूर्वी देवाकडे आई वडिलांसमोर किंवा स्वतःशीच काही ठरवलं होतं पण ते पूर्ण झालं नाही ती शक्ती त्याच्या आठवण करून देते नंबर दोन आहे घरात शांतता नांदो यासाठी प्रयत्न करते कोणीतरी तुमच्यावर नाराज आहे त्याच्याशी संवाद साधा माफी मागा किंवा मनातून माफ करा नंबर तीन आहे पूर्वजांचं स्मरण करा काही आत्मे अजूनही तुमच्या घराभोवती आहेत त्यांना शांती हवी आहे त्यासाठी एखादा दीप एखादी प्रार्थना त्यांना मुक्ती देईल नंबर चार आहे तुमचं मन आणि घर स्वच्छ ठेवा घरात एक कोपरा आहे जिथे अंधार धूळ जुन्या वस्तू ठेवल्या आहेत ती जागा नकारात्मकतेचं केंद्र बनले आहे ती शक्ती सांगते की तो कोपरा स्वच्छ कर नंबर पाच आहे घरासाठी पाच प्रभावी उपाय शुक्रवारचा दीप प्रत्येक शुक्रवारी तुळशीच्या पुढे तुपाचा दिवा लावा हात जोडून संकल्प करा घरावरचं संकट परत जाऊ दे आणि मी जे वचन दिलंय ते मी पूर्ण करीन पूर्वज स्मरण पूजा श्राद्ध नसेल तरी सकाळी अंघोळ करून पाण्यात काळं तीळ टाका आणि झाडाला घाला सर्व पितरांना नमस्कार करून कृपा असो असं म्हणा नंबर तीन घरातला गूढ कोपरा स्वच्छ करा जिथे दिवा लागत नाही अंधार असतो धूळ आहेत तो कोपरा सगळी नकारात्मक ऊर्जा शोषतो तिथे गंध धूप कापुराचा धूर किंवा गंगाजल टाका शांततेसाठी माफी मागा घरात ज्या व्यक्तीशी फार काळ वाद आहे तिच्याशी एक वेळ बोलून घ्या माफी मागा किंवा त्याला समजून घ्या ती शक्ती त्याच व्यक्तीतून तुम्हाला शिकवतीये वचन पूर्ण करा तुम्ही एखाद्या दे गोष्टीसाठी देवाला नवस केला असल तर ती गोष्ट आता पूर्ण करा जसं की मी विठोबाच्या मंदिरात फुल वाहीन मी एखाद्या गरिबाला जेवण देईल तर ते आजच करा आता कुंभराशीसाठी काही गुप्त मंत्र आहेत दररोज सकाळी किंवा संध्याकाळी खालील मंत्र अकरा वेळा म्हणा ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी उर्वा उर्वारुकमिव व बंधनान मोक्षी मोक्षीयमा मृतात हा मंत्र संकटाचं बंधन तोडतो आणि मृत्यूसारख्या संकटातूनही मुक्ती देतो आणि मृत्यूसारख्या संकटातूनही मुक्ती देतो हा घराच्या दरवाजाजवळ उभा राहून म्हणा पाणी तांब्यात ठेवून मंत्र म्हणा आणि नंतर ते पाणी घरात शिंपडा किंवा झाडाला घाला नंबर सात आहे पुढचं संकट पुन्हा येईल हो ही शक्ती काही काळासाठी संकट थोपवू शकते पण जर तुम्ही काहीच केलं नाही तर पुढच्या वेळेस ती शक्ती थांबवणार नाही कुंभ राशीला सध्या कर्म फिरायची वेळ आली आहे तुम्हाला स्वतःच्या कृत्याचं उत्तरदायित्व द्यावं लागेल आध्यात्मिक पातळीवर जागृत व्हावं लागेल नंबर आठ आहे शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा तुमचं घर हे फक्त भिंतीचं नाही तर भावना विचार आणि कर्म याचं रूप आहे जसं तुम्ही विचार कराल तसं घरावर परिणाम होईल जेव्हा तुमचं मन स्वच्छ होईल तेव्हा घरात दिवा आपोआप लागेल त्या शक्तीला फक्त कृती हवी आहे विचारांपेक्षा कृती करा म्हणून आजपासून काहीतरी बदल करा एक पाऊल तरी टाका कारण वादळ अजून थांबलंय पण पुढच्या वेळेस तो निर्णय तुमचाच असेल पण पुढच्या वेळेस तो निर्णय तुमचाच असेल वाचायचं की उद्ध्वस्त करायचं आता शेवटचे शब्द कुंभ राशीच्या घरावर संकट आलं होतं पण एक अदृश्य शक्ती ते थांबवत आहे था ही शक्ती अजून थांबून आहे कारण ती तुमच्याकडून एक गोष्ट पूर्ण करून घ्यायची आहे आणि ती म्हणजे वचन माफी स्वच्छता आणि श्रद्धा जर तुम्ही कृती केली तर घरावरून संकट कायमचं निघून जाईल पण जर तुम्ही दुर्लक्ष केलं तर पुढच्या वेळी ती शक्ती येणार नाही एकच मंत्र लक्षात ठेवा शुद्ध मन शांत घर आणि स्पष्ट कृती तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ